नमस्कार मंडळी, आज आपण सुरळीच्या वड्या तयार करणार आहोत. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही छान अशा सुरळीच्या वड्या तयार कराल. अगदी पारंपरिक अशी ही आपली रेसिपी फारच कमी वेळात तयार होणारी आहे आणि साहित्यसुद्धा फारच मोजकं असं या रेसिपीसाठी लागतं. चला तर मग झटपट अशी आपण सुरुवात करूया या रेसिपीला.
इथे बघा, आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आलं टाकून घेतलेलं आहे. इथे एक ते दीड इंच एवढं आलं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती आता आपण तोडून या भांड्यात टाकणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी टाकून हे बारीक करणार आहोत, कारण फक्त आपण याचा रस वापरणार आहोत. तर बघा, आधी सुरुवातीला मी फिरवून घेतला आणि नंतर थोडं पाणी टाकलं यामध्ये. अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे गाळून काढायचं आहे. तर आता यामध्ये परत थोडं पाणी मी टाकून घेते आणि आता आपल्याला बघा या भांड्यावर मी चाळणी ठेवते आणि आपल्याला हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे. आता वरचं जे काही उरेल ते तुम्ही एखाद्या भाजीमध्ये वापरू शकता. आता फक्त आपल्याला याचा बघा अशा पद्धतीने जो रस निघालेला आहे तोच वापरायचा आहे. तर आता हे आपण चाळणी काढून घेणार आहोत. बघा हा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आता हा आपण थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत आणि आता इथे आपण सुरळीची वड्यांसाठी जे आपल्याला पुढची तयारी करायची आहे ती करून घेणार आहोत. तर बघा, मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये इथे एक कप एवढं मी दही घेतलेलं आहे. थोडं दही आंबट असेल तरीही चालतं. तर बघा, आता इथे एक कप पूर्ण मी भरून घेतलेला आहे दह्याचा. आता या कपामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. थोडं दहीसुद्धा लागलेलं आहे कपाला, त्यामुळे यातच पाणी टाकून घेते. आता बघा, सुरुवातीला आपण एक कप एवढं पाणी यामध्ये टाकणार आहोत. तर इथे तुम्हाला दाखवते बघा, मी एक कप पूर्ण टाकून घेतलेलं आहे आपण पाणी. आता आपण यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. तर आता बेसन पीठसुद्धा आपण इथे एक कप एवढंच घेतलेलं आहे. तर जास्त असं हाताने दाबून आपल्याला हे पीठ भरायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने एक कप मी इथे बेसन पीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे आता हा दुसरा कप मी पाण्याचा टाकत आहे, पण इथे बघा दुसरा कप भरून घेतलेला नाही, अगदी एक इंच एवढं मी खाली घेतलेला आहे हा. तर कारण आपण यामध्ये जो रस काढून घेतलेला आहे हिरवी मिरची आणि आलं, तो सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण खूप म्हणजे आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. थोडं जरी पाणी तुमचं जास्त झालं तर जी सुरळीची वडी आहे ती घट्ट त्याचं मिश्रण होणार नाही, आणि पाणी कमी झालं आणि मिश्रण जास्त घट्ट झालं तर मिश्रण हे व्यवस्थित असं शिजलं जाणार नाही. तर बघा, दुसरा कपसुद्धा यामध्ये टाकून घेतला आणि जो रस काढून घेतलेला होता आला आणि हिरवी मिरचीचा तो सुद्धा मी टाकून घेत आहे. एकदा छान पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि टाकायचा. आता या भांड्याला थोडंफार बघा लागलेलं आहे, तर इथे मी पोहे खाण्याचे एक ते दोन चमचे एवढंच पाणी यामध्ये टाकत आहे, जास्त पाणी टाकायचं नाही यामध्ये. आणि ते सुद्धा एकदा मिक्स करून पूर्ण टाकून घेतलेलं आहे.
आता आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि मीठसुद्धा घालायचं आहे. तर इथे अर्धा चमचा एवढी हळद मी यामध्ये टाकून घेत आहे आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेते. तर इथे बघा मी दोन चमचे एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मिठाचं प्रमाण ठेवू शकता. आता यामध्ये अगदी अर्धा टीस्पून एवढा हिंग टाकणार आहोत, कारण अशा पद्धतीने मिश्रणात जर हिंग टाकला तर त्याला खूप छान टेस्ट येते. तर आता हे फिरवून घेते. तर इथे बघा हे पूर्ण मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. आता आता याचं तुम्हाला कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते, मिश्रण कशा पद्धतीचं आपलं तयार म्हणजे झालेलं आहे तर ते सुद्धा दाखवते एकदा बघा चमच्यात घेऊन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि जे नवीन करणारे असतील त्यांच्यासुद्धा लक्षात येतं बघा. तर हे अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे आणि मिश्रण आपण जे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तर ते अगदी झटपट असं तयार होतं आणि पूर्ण दही जे आहे ते छान असं मिक्स यामध्ये होतं. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही जरूर करून बघा एकदा. तर आता हे मिश्रण अगदी आपली सुरळीची वडी तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर हे आता मिश्रण आपण ज्या भांड्यात आपल्याला करायचं आहे त्या भांड्यात मी टाकून घेते. आणखीनही एक पद्धत सांगते तुम्हाला. मी इथे पसरट भांडं घेतलेलं आहे, पण तुम्ही खोलगट जर भांडं घेतलं, एखादं ॲल्युमिनियमचं पातेलं किंवा एखादं असं खोलगट कुठलंही पातेलं घेतलं तर त्यामध्ये जर तुम्ही करून घेतलं आणि तुम्ही पहिल्यांदाच हे सुरळीची वडी तयार करत असाल तर तुमच्यासाठी ते भांडं एकदम परफेक्ट राहणार आहे, कारण त्यात अजिबातही गुठळ्या होत नाहीत. तर तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर ते भांडं तुम्ही खोलगटच जरूर वापरा, एखादं पातेलं जाड तळाचं. बघा आता हे मिश्रण आपलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅसची स्पीड कुठेही वाढवायची नाही, कारण आपल्याला हे पूर्ण पेशन्सने करून घ्यायचं आहे, कारण कुठे जरी तुम्ही गॅसची स्पीड वाढवली तर यामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात आणि त्या मोडणं खूप कठीण होतील. तर बघा हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. बघा आता हे मिश्रण छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण छान बघा हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आणि घट्टसरसुद्धा झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची स्पीड एकदम कमी करायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण छान असं किमान दहा ते बारा मिनटं तरी शिजवून घ्यायचं आहे, कारण वाफेवर मिश्रण आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि शिजलेलं आहे की नाही मिश्रण हे कसं ओळखायचं ते सुद्धा पुढे सांगते तुम्हाला. आता इथे आपण एक वाफ काढून घेणार आहोत. बघा इथे वाफ काढून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते मी, मध्ये एकदा चेक केलेलं होतं मी. तर आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत आणि एकदा परत वाफ काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे मिश्रण छान असं शिजलं जाते जातं आणि अधूनमधून मिश्रण चेकसुद्धा करत राहायचं, म्हणजे भांड्याच्या तळाला मी जे आपलं मिश्रण आहे ते अजिबातही लागणार नाही. बघा एकदा छान पूर्ण हे मिक्स करून मी घेतलेलं आहे. तर असं पूर्ण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि असं केल्यामुळे बघा भांड्यालाही मिश्रण चिटकत नाही आणि एकदा मिक्स केल्यामुळे सगळं एकसारखं असं शिजलं जातं. आता परत यावर झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते पाच ते सात मिनिटाची.
तर बघा हे आता मिश्रण आपण शिजलं आहे की नाही ते बघा, हे मिश्रण भांड्याला सोडायला सुरुवात करतं, म्हणजे हे मिश्रण भांड्यापासून वेगळं व्हायला सुरुवात होते, तेव्हा समजायचं की मिश्रण आपलं हे व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे. किंवा तुम्ही एखाद्या प्लेटवर सुद्धा पसरवून पाहू शकता आणि पाच मिनटं थांबायचं आणि अगदी सहज मिश्रण निघालं तर समजायचं मिश्रण शिजलेलं आहे. आता अशा पद्धतीने ताट घेतलेलं आहे, यावर मिश्रण मी थोडं टाकून घेते. तर बघा पाहिजे तेवढं मिश्रण टाकून घ्यायचं, जास्तही आपल्याला जाड वडी करायची नाही तयार, त्यामुळे मिश्रण मी थोडं असंच टाकून घेतलं आणि राहिलेलं मिश्रण आपल्याला लगेच झाकून ठेवायचं आहे. आता हे मिश्रण आपण उलटण्यानेच असं पसरवून घेणार आहोत. बघा यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत, त्यामुळे मिश्रण किती एकसारखं असं लगेच पसरवलं जातं आणि आपल्याला हे फार लवकर करायचं आहे, कारण हे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे भराभर असं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर एकसारखं असं कुठे जाड कुठे पातळ असं करायचं नाही, त्यामुळे वड्या एकसारख्या अशा तयार होतात. बघा मी एकसारखं असं पसरवून घेते आणि आता राहिलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा दुसऱ्या ताटावर लगेच पसरवून घेते आणि सर्व ताटं आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजेच थोडं थंड झाल्यानंतरच याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा कडेपर्यंत ताटाच्या छान असं हे मी पसरवून घेत आहे, म्हणजे एकसारख्या वड्या आपल्या तयार होतात. आणि आता मिश्रणाला रंगही तुम्ही बघू शकता, हळद टाकल्यामुळे किती छान आलेला आहे. आता हे असं मी पसरवून घेतलं बघा. आता असेच दुसरे सा जे ताटं आहेत ते ताटही तयार करून घेते आणि हे थंड व्हायलासुद्धा फार जास्त असा वेळ लागत नाही. बघा या ताटांवर सुद्धा मिश्रण मी पसरवून घेतलेलं आहे. तर हे तीन ताटं झालेले आहेत आणि एका ताटाला आतमधून सुद्धा मी मिश्रण असं पसरवून घेतलेलं आहे. आता हे थंड होईपर्यंत तडका तयार करूयात. तर एक भांडं असं मी घेतलेलं आहे खोलगट आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे पोहे खाण्याचे तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची. इथे मोहरीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. मोहरी छान फुटू द्यायची आणि त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या उभ्या लांब अशा चिरून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण पांढरे तीळ अर्धा चमचा टाकलेले आहेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान असा फुटू द्यायचा आणि बघा तडका आपला तयार झालेला आहे. आता हा तडकासुद्धा थोडा थंड होतो तोपर्यंत इथे बघा आपल्या ज्या वड्या आहेत त्यासुद्धा आता कट करून घेण्यासाठी मिश्रण थंड झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आधी याला कट देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्याला वडी काढायला अगदी सोपं जातं. तर बघा असे मी सर्वकडे याला कट देऊन घेत आहे आणि नंतर मग आपण यावर ओलं नारळ टाकणार आहोत, म्हणजे ओलं खोबरं जे मी मिक्सरला थोडं फिरवून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला वरून टाकायची आहे. तर बघा अशा पद्धतीने यावर आपल्याला हे पूर्ण ओलं खोबरं यावर टाकून घ्यायचं आहे यामुळे सुरळीच्या वड्या खाताना याची चव खूप छान लागते. तर आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. आणि बघा, ही वडी खाताना अगदी थोडी अशी आंबट चव याला लागते, हिंगाचा एक सुगंध आणि आपण वरून दिलेला जो तडका आहे तो तडका, त्यातील तीळ खातानाही चवी चवीला खूप अप्रतिम अशी सुरळीची वडी लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि छोट्या मोठ्या ज्या टिप्स आहेत त्या जर लक्षात ठेवल्या तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट अशी सुरळीची वडी तयार कराल. तर बघा, आता आपण वडी काढूनसुद्धा घेणार आहोत. तर बघा, अगदी सहज हाताने आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे बघा. आणि असा पुढे सरकवत नेल्यावर अगदी सहज याचा रोल तयार होतो बघा. अशा पद्धतीने ही वडी आपली अगदी तयार होते आणि मिश्रणामुळे बघा छान असं मिश्रण शिजलेलं आहे, गुठळ्या नाहीत, त्यामुळे बघा वडी किती छान तयार झालेली आहे. अगदी बघा एकसारखी अशी दिसत आहे. आता दुसरीही वडी आपण सुरळीची अशीच तयार करून घेणार आहोत बघा. हाही रोल बघा किती सहज असा तयार होत आहे. अशाच पद्धतीने बघा आपण राहिलेले जे ताटं आहेत त्यावरच्या सुद्धा सुरळीच्या वड्या तयार करून घेणार आहोत. तर बघा, हाही इथे वडी आपली तयार झालेली आहे. अशाच बघा एकसारख्या अशा वड्या तयार करून घेणार आहोत आपण. तर इथे बघा आपल्या सर्वच वड्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण यावर तडकासुद्धा टाकून घेणार आहोत. तर बघा यावर तडका आपल्याला टाकून घ्यायचा आहे सर्व यावर. आणि बघा अशा सर्व वड्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. तर आता वरून आपण परत ओलं नारळ टाकून घेणार आहोत थोडं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, पण त्यामुळे सुरळीच्या वड्या आणखीनही दिसायला छान दिसतात. तर बघा अशा पद्धतीने सुरळीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अशा वड्या तयार कराल. इतक्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.